विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, खूप जण कमेंट करत होती की तलाठी भरतीचा जो फंडा आहे नक्की काय आहे, याच्यावरती डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये एकूण जागा किती आहेत आणि ही जाहिरात कधी येईल आणि याचा अभ्यासक्रम काय आहे, म्हणजे निवड प्रक्रिया कशी आहे, एकूण जागा किती असणार आहे, ही जाहिरात नक्की कधी प्रसिद्ध होईल, डिटेल्समध्ये आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही वेगवेगळे या ठिकाणी कात्रणे, न्यूजपेपरची कात्रणे आलेली आहेत, ते तुम्ही या ठिकाणी बघू शकत देण्यात आलेले आहे. बघू शकता, राज्यात शासनाच्या एकूण विभागांपैकी महसूल विभागात महत्त्वाचा विभाग समजला जातो, कारण या विभागाकडूनच राज्याला महसूल मिळतो. कोरोनामुळे भरती रखडली, त्यानंतर लोकसभा विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका व न्यायालयीन प्रकरणामुळे ही भरती थांबली होती. राज्यामध्ये आता सध्या किती जागा रिक्त आहेत तर बघू शकता 2471 तलाठ्यांची पदे रिक्त आहेत, तर जिल्ह्यात महसूल सहाय्यकांच्या 141 जागा रिक्त आहेत. हे सहाय्यक हे वेगळं पद येतं, तर 2471 जागा भरल्या जाणार आहेत. आता ही जाहिरात कधी येईल तत्पूर्वी आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी जे राज्य उपाध्यक्ष काय म्हटलेले आहेत त्याच्याबद्दल आपण बघू शकता. या न्यूज पेपर मार्फत सर्व माहिती आलेली आहे, तर बघू शकता. एक मिनिट. राज्यात महसूल विभाग हा महत्त्वाचा कणा असून तलाठी राज्यात 2018-2019 मध्ये भरती प्रक्रिया झाली. कोरोनामुळे 2 वर्ष आणि लोकसभा विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांमुळे तसेच न्यायालयीन प्रकरणामुळे ही भरती रखडली. गतवर्षी भरती पुन्हा सुरू झाली. बघू शकता, आजतागायत सरळ सेवेने 208 व अनुकंपांच्या माध्यमातून 28 आणि 2019-20च्या विशेष भरतीतून अनुसूचित जाती जमातीच्या पदभरती किमान 30 पदे भरली गेली आहेत. मात्र नवीन आकृतीबंधानुसार नवीन तलाठी भरती होण्याची शक्यता आहे. आणि हे कोण म्हटलेलं आहे? प्रशांत शिरगुर हे म्हटलेले आहे, राज्य उपाध्यक्ष आहेत ते म्हटलेले आहे. स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशन मार्फत त्यांनी हे कळविलेले आहे. आता खाली जर त्यांनी जो अहवाल दिलेला होता, एक मिनिट बघू शकता. आता इथे जर तुम्ही पॉइंट महत्वाचा जर बघितला तर एकूण मंजूर पदे आता गट क चं हे तलाठीचं पद आहे आणि इथे भरलेली पदे मंजूर पदे बघू शकता तुम्ही. इथे एकूण किती पदे आहेत? 16,500 एवढी या ठिकाणी मंजूर पदे आहेत. एवढी किती मंजूर पदे आणि भरलेली पदे किती आहेत तर बघू शकता 16,549 पदे ही मंजूर आहेत, परंतु भरलेली पदे किती आहेत? 14,078 पदे आहेत. म्हणजेच याच्यापैकी एवढे पदे 16,500 भरावी लागत होती, 14,078 भरली, म्हणजेच 2,471 पदे तलाठीची येणार आहेत. लवकरच ही जाहिरात प्रसिद्ध होईल. ही जाहिरात कधी प्रसिद्ध होईल तर आता या ठिकाणी आपला जानेवारी महिना चालू आहे, मे जून जुलैच्या दरम्यान ही जाहिरात आलेली बघायला भेटेल. जर 2025 जाहिरात मध्ये आली नाही तर 2026 मध्ये ही भरती MPSC कडे जाईल, कारण 2025 पासून गट क ची सर्व पदे MPSC कडे जाणार आहेत. त्यासाठी लवकरात लवकर सर्वांचा ही जाहिरात काढण्यासाठी प्रयत्न असेल, त्यासाठी ही लवकरच जाहिरात येईल, तुम्हाला बघायला भेटेल. आता तलाठी भरतीबद्दल आपण सविस्तर चर्चा करूयात. म्हणजे या भरतीचा अभ्यासक्रम काय आहे, ज्याचं शिक्षण पात्रता काय आहे, डिटेल्समध्ये आपण बघूयात. आता बघू शकता जे तलाठी आहे त्याचं नाव आपल्या महाराष्ट्र शासनाने बदलून काय ठेवलं आहे, एक मिनिट. हा, तर तलाठीचं नाव आपल्या महाराष्ट्र शासनाने बदलून ग्राम विकास अधिकारी असे ठेवलेले आहे. त्याचं पेमेंट 25,500 बेसिक ते 81,100 असते. आता हे 25,500 बेसिक आहे, परंतु स्टार्टिंग पेमेंट तुमचं 38,000 प्लस गेलेलं बघायला भेटतं याच्यामध्ये. आणि 2013 मध्ये आता 23 मध्ये भरती आलेली होती, 4644 जागांसाठी भरती केली होती आणि आत्ताची येणारी जाहिरात ही 2471 पदांसाठी असणार आहे. आता या जाहिरातीसाठी जे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत तेच मी तुम्हाला सांगणार आहे. एक मिनिट, बघू शकता, फक्त बघू शकता. आता ह्या तलाठी भरती हा पेसा संवर्गामध्ये येतील देखील आणि जे ST चे पेसा संवर्गातील पदे त्यांच्या स्थानिक उमेदवार स्थानिक गावातूनच भरली जातात, स्थानिक तालुक्यातून, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्ही. एक मिनिट, बघू शकता याची शैक्षणिक अर्हता काय आहे, शिक्षण किती झालेले असावे. तर या ठिकाणी बघू शकता जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करण्याकामी जाहिरात प्रसिद्ध उमेदवाराने ज्या तारीख ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध झाली होती तोपर्यंत त्याची पदवीधर असणे गरजेचे आहे, ही तारीख दिलेली होती. बघू शकता महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मुंबई यांच्याकडील दिनांक 1 जुलै 2010च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. पदवीधर असणे गरजेचं आहे. कोणत्याही कॅटेगरी म्हणजे जे विषय आहे कोणत्याही विषयातून पदवी उत्तीर्ण केलेली असणे गरजेचे आहे आणि त्याला मराठी भाषेचे ज्ञान असणे गरजेचे आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आता जर सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इथे MSCIT compulsory आहे का, MSCIT गरजेची आहे की, तर MSCIT येथे गरजेची नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही या ठिकाणी तलाठी पदावरती निवड झाल्याच्या नंतर 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे संगणक अर्हता बघू शकता. 2 वर्षाच्या आत तुम्हाला MSCIT करून देणे गरजेचे आहे, ते सहज होऊन जाते. आता वयाची अट किती असते, तर बघू शकता वयाची अट ही तलाठीला 18 ते 38 वर्षापर्यंत असते. जर SC आणि ST कॅटेगरीचे असाल, SC आणि ST 5 वर्षाची सूट, OBC ला 3 वर्षाची सूट असते, लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. आता अभ्यासक्रम कशा प्रकारे असतो, जे मराठी व्याकरणाचे प्रश्न असतात, बघू शकता मराठी व्याकरणाचे प्रश्न 25 प्रश्न असतात आणि त्याला 50 गुण, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण. तशाच इंग्रजी व्याकरणाचे 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञानचे 25 प्रश्न 50 गुण, अंकगणित आणि बुद्धिमत्ता मिक्स असते 25 प्रश्न 50 गुण. अशा प्रकारे 100 प्रश्न असतात आणि त्याला 200 गुण असतात, एका प्रश्नाला 2 गुण दिले जातात, लक्षात घ्यायचं आहे. आणि कालावधी हे 100 प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे 2 तास वेळ असतो, म्हणजेच 120 मिनिटे तुमच्याकडे वेळ असतो. आता ही परीक्षा TCS computer based test म्हणजे CBT मार्फत होते, ऑनलाईन परीक्षा होते आणि ही 2023मध्ये TCS कंपनीमार्फत घेण्यात आलेली होती, हे लक्षात घ्यायचं आहे. आता उमेदवार पासिंग क्रायटेरियासाठी 45%, 120च्या 45% होते, 54 गुण तुम्हाला मिळवणे गरजेचे असते, क्वालिफाईंग आहे फक्त. आता बघू शकता TCS मार्फत ही कंपनी मार्फत ही परीक्षा 2023 मध्ये घेण्यात आलेली होती. हा कागदपत्रांचा जो स्क्रीनशॉट आहे तुम्हाला आत्ताच काढून ठेवायचा आहे, लवकरच जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर तुम्हाला नंतर वेळ भेटणार नाही. आता बघू शकता SC आणि ST उमेदवारांसाठी 900 रुपयाचे चलन असते. जर TCS IBPS परीक्षा असल्यावरती सर्वांना 900 रुपये SC ST ला, आणि जे OBC open EWS other कॅटेगरीचे आहेत त्यांना या ठिकाणी 1000 रुपयाचे चलन असतं. OBC म्हणजे NTD, NTC, VJ सर्व याच्यामध्ये येतात, लक्षात घ्यायचं आहे. आणि हे परीक्षा शुल्क ना परतावा म्हणजेच नॉन रिफंडेबल असेल, कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला परत परीक्षा फी रिटर्न भेटणार नाही, अशा प्रकारचे आहे. आता जाहिरात प्रसिद्धीचा असा बघू शकता. आता प्रत्येक जिल्ह्याची अशा प्रकारची वेगवेगळी जाहिरात येते. आता बघू शकता जिल्हा औरंगाबादची ही जाहिरात आहे. औरंगाबादला 161 जागा होत्या. आता इथं जालन्याला 118 जागा होत्या. त्याच्यानंतर बघू शकता इथे परभणीला 105 जागा होत्या. अशा प्रकारे वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी अर्ज तुम्ही करू शकता. म्हणजे आता मुलांचा जो प्रश्न असेल की एका जिल्ह्यासाठी किती फॉर्म भरू शकतो आपण, म्हणजे एका जिल्ह्यासाठी एकच फॉर्म भरू शकता, कोणत्या एका जिल्ह्यासाठी एकच फॉर्म. आता समजा मी इथे नगरला फॉर्म भरला तर तुम्ही दुसऱ्या नाशिकला किंवा अदर कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकत नाही. एक व्यक्ती एकच फॉर्म भरू शकतो. याच्याबद्दल जर कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.